समजायचं की आपल्या तालुक्याला, या महाराष्ट्राला किंवा या जिल्ह्याला असं कर्तव्य दक्ष आदरणीय आमदार श्री तानाजीराव सावंत साहेब, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदींच्या कानात गुणगुणणारं नेतृत्व सुजितसिंहजी ठाकूर साहेब आणि विचारपीठावरील सर्व मान्यवर, आदरणीय सावंत साहेबांना मी सांगू इच्छितो की सावंत साहेब, या इतिहासामध्ये नव्हे तर या स्वातंत्र्यानंतर कोर्ट काय असतो हे फक्त आम्ही एखाद्या वकिलाच्या अंगावर किंवा एका पुढाऱ्याच्या अंगावर बघितलं आम्हाला कळायचं. म्हणजे निधी कोटीला असतो हे आम्हाला कधी जाणवलं नाही. ह्याच्या अगोदर काय असायचं, गावाकडे एखादं सभागृह असायचं, एखादा दलित वस्तीत एखादा समाज मंदिर असायचं, एखाद्या मंदिरासमोर सभागृह असायचं. ह्याच्या पलीकडचा विकास आम्हाला माहिती नव्हता. परंतु तुम्ही आमचं भाग्य समजतो, तुम्ही मंत्री झाला, या परंडा परंडा भूम परंडा वाशीचं तुम्ही भाग्य उजळलं आणि तुमच्यासारखं नेतृत्व आम्हाला मिळालं. साहेब, जास्त वेळ घेणार नाही. माझ्या गावच्या निधीचं वाचन मी आधी थोडक्यात करतोय. साहेब, खरं सांगतो, आरोग्य दूत नव्हे, तुम्ही पांडुरंगाने पाठवले आमच्यासाठी, या सर्वसामान्यांसाठी देवदूत आहात. खरं पाहिलं 22 कोटी रुपयाचं ट्रमा केअर साहेब, ट्रमा केअर सेंटरचं उद्घाटन काही मिनिटात होते, कारण त्याची वर्क ऑर्डर झाली साहेब. 22 कोटीच्या ट्रमा केअर सेंटरची वर्क ऑर्डर, जे काही महिला प्रसूतीसाठी परंडा धाराशिवला जावं लागायचं, त्याचं सर्वस्वी नियोजन, त्याचं निदान आपल्या इथल्या आनाळा येथील ट्रमा केअर सेंटरमध्ये होणार आहे. त्यानंतर आरोग्य कर्मचाऱ्याला साप विंचू काट्यामध्ये राहावं लागायचं, प्रत्येक वर्षी दुरुस्ती करायची आणि त्यांचे किस्से गुजरांनी भरायचे, त्याची दुरावस्था तुम्ही साहेब दूर केली आणि 2 कोटी 67 लाख रुपयाचं आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी असणारं निवासस्थान प्रगतीपथावर काम चालू आहे साहेब. 2 महिन्यामध्ये ते काम पूर्ण होतंय. त्यानंतर आनाळा ते श्रीधरवाडी साहेब एक मधला रस्ता आहे, जेणेकरून वाटेबळ श्रीधरवाडी चिंचपूरच्या लोकांना तो रस्त्याची आवक जावक करण्यासाठी होती, त्यासाठी 1 कोटी 65 लाखाचं काम तुमच्या निधीतून झालंय आणि ते आता बीबी बीबी फक्त डांबरीकरण राहिले, दबाई पूर्ण झाली साहेब त्याही कामाची. त्यानंतर 37 लाखाचा पशुवैद्यकीय दवाखाना आदरणीय ठाकूर साहेब असला आपली जिल्हा परिषद असताना धनंजय दादा सावंतच्या माध्यमातून तुमच्या आदेशाने 37 लाखाचा दवाखाना तुमच्याच हस्ते लोकार्पण आपण त्या ठिकाणी केलं होतं. त्यानंतर 14 लाख रुपयाची प्राथमिक आरोग्य केंद्राची दुरुस्ती आहे. पुन्हा 28 लाख रुपये प्राथमिक आरोग्य केंद्र विविध वस्तूसाठी सुखसुविधासाठी त्या ठिकाणी दिलं. 7 लाखाची स्मशानभूमी, जे की मरण्यानंतर सुद्धा मरण यात्रा या ठिकाणच्या नागरिकाला बघावं लागत होत्या, त्याची दुर्दशा दूर करण्याचा साहेब आपल्या माध्यमातून काम झालंय आणि टुमदार अशी स्मशानभूमी या ठिकाणी 7 लाख रुपयाची साहेब उभारले, काम पूर्ण झाले. अभ्यासिका समोर या अभ्यासिका आहे साहेब, 7 लाख रुपयाची सुंदर अशी टुमदार इमारत अभ्यासिकेचे सुद्धा पूर्ण झाले. गावांतर्गत सिमेंट रस्त्यासाठी 10 लाख रुपये, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता 10 लाखाचा प्रस्तावित आहे साहेब, त्याची वर्कआउट झाले, आचारसंहितेवर काम थांबले. त्यानंतर आनाळा नगरीतील 26 मुलींना आपल्या माध्यमातून, धनंजय दादांच्या माध्यमातून, सरपंच ज्योतिराव क्षीरसागर यांच्या माध्यमातून 26 मुलींना या ठिकाणी वाडी वस्तीच्या सायकल आपण आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी दिल्या आहेत. त्यानंतर न्यू हायस्कूल आनाळा साहेब या ठिकाणी 3.5. तुम्ही कसलाही राजकारण बघत नाही. तुम्ही म्हणता की विकासात मला राजकारण नकोय, कुणी कुठल्या पक्षाचा असेल तशी मला देणं घेणं नाही, विकासात राजकारण आडवा आलं नाही पाहिजे. हे तुमच्या राजकारणाचं आणि सामाजिक कामाचं तत्व साहेब. म्हणून तुम्ही न्यू हायस्कूलला देखील 3.5 लाखाचा डिजिटल बोर्ड साहेब त्या ठिकाणी आपण आपल्या माध्यमातून दिला आहे. जिल्हा परिषद शाळेच्या दुरुस्तीसाठी 22 लाख रुपयाचा निधी आहे साहेब. बर्नस शुगरच्या माध्यमातून पिढ्याना पिढ्या साहेब आमच्या माता भगिनींना असेल, तिथल्या शेतकऱ्यांना असेल, 2 किलोमीटरच्या रस्त्याला साधारणतः 450 मुरुमाचं ड्रीप दबाईकरण करून त्यांचा 18 विश्व दारिद्र्य तुम्ही त्या ठिकाणी काढलं साहेब. कारण गुडघ्या इतक्या चिखलामधून माता भगिनींना त्या ठिकाणी जावं लागायचं, पण भैरव शुगरच्या माध्यमातून इथं फुजे वस्ती आहे साहेब, राऊत वस्ती आहे, शिंदे वस्ती आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्या माध्यमातून मजबूतीकरण मुरुम टाकून त्या ठिकाणी करण्यात आलं साहेब. अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजनेच्या 150 पगारी आदरणीय सरपंच असतील, आमचे संजय गांधी निराधार योजनेचे आजीजी शिंदे साहेब असतील आणि आपल्या धनंजय दादा सावंत साहेब यांच्या माध्यमातून 150 प्रकरण पूर्ण मंजूर होऊन 100 प्रस्ताव साहेब आहेत, त्या आचारसंहितेचे पेपर होऊन जाणार आहेत.
बोलतो की मग
अशा एक साधारणतः 27 कोटी 93 लाख रुपयाची म्हणजे 28 कोटीची कामं या आनाळा नगरीमध्ये देण्याचं काम त्या ठिकाणी सावंत साहेबांनी केलंय. आणि त्यानंतर सुजित सिंह ठाकूर साहेब या ठिकाणी आहेत. 11 ठिकाणी हायमस्ट लॅम्प असतील, गावात येणारा 40 लाखाचा सिमेंट रस्ता असेल, असं 55 लाखाचं काम आदरणीय सुजित सिंह ठाकूर साहेबांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलं साहेब. या ठिकाणी आपल्या मित्र पक्षाचे बापूसाहेब बनसोडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. सांगण्यासारखं भरपूर आहे. आम्ही टायमिंग वाटून घेतलं साहेब, जास्त वक्ते बोलणार नाही, तुम्हालाही जास्त वेळ देणार आहे. एक काळ असा होता आमच्या घरामध्ये, आमच्या परिसरामध्ये शेतकऱ्याच्या किंवा सर्वसामान्य कुटुंबाच्या पोराला कावी जरी झाली तरी एखादं उसाचा टिपरू साहेब आम्हाला आसपासच्या खेळातून आणावं लागायचं. पण सर्वप्रथम आदरणीय सुजित सिंह ठाकूर साहेबांनी आनाळा उपसा सिंचन मध्ये पाणी सोडलं आणि त्यानंतर अखंड पाणी सोडण्याचं पुण्य आदरणीय साहेब तुमच्या माध्यमातून या ठिकाणी होते. सार्थ अभिमान आलाय. पहिला काळ होता पाणी सोडा म्हटलं की म्हणायचे पत्र देतो, 82ला पत्र देतो, इरिगेशनला पत्र देतो, MSCB ला सांगतो ते दुरुस्त करायला, बिल भरायला. पण दानत लागते साहेब. तुम्ही काय करता मला माहित नाही, पण तुम्ही आदेश देता दुपारी 3 वाजेपर्यंत आनाळा उपसा सिंचन मध्ये पाणी सुटलं पाहिजे. ही कामाची पद्धत आहे. तर 3 पिढ्या माझ्या घरामध्ये ऊस नव्हता, तिथे आमच्या आनाळा परिसरात शेकडो लोकांच्या घरामध्ये ऊस नव्हता. पण मी सांगतो 3 पिढ्या ऊसाचा टिपरू खायला नव्हतं, पण गेल्या वर्षी मला साहेब 5 लाखाचा ऊस हा झाला असेल तो तुमच्या माध्यमातून आणि ठाकूर साहेबांच्या माध्यमातून झालाय. हा सार्थ अभिमान साहेब. 150-200 पाईपलाईनी या सीना आपल्या आनाळा उपसा सिंचन मधून या ठिकाणी आज आनाळा परिसरामध्ये आहेत, आनाळ्यामध्ये आहेत. अशा किंवा अशी विकास काम आहे. काल परवा एक आमदार म्हणले, मला साहेब थोडं बोलू द्या. काल परवा आमदार म्हणले, तानाजी सावंत साखर वाटतंय, तानाजी सावंत साड्या वाटतंय, तानाजी सावंत मुरुम टाकतंय. अरे तुम्हाला बोलायची दानत आहे का? अरे तुम्ही तानाजी सावंतनी साखर वाटली, तुम्ही काय आम्हाला औषधाच्या बाटल्या आणून दिल्या का? तानाजी सावंतनी पैठणी वाटल्या, तुम्ही आम्हाला रुमाल तरी दिला का? तानाजी सावंत साहेबांनी मुरुम टाकला, तुम्ही कुठं पाठीवर खड्ड्यात माती तरी टाकली का? अरे करताय त्याला नावं ठेवू नका. दानत कुणाकडे बी नसते. प्रचंड पैसेवाली माणसे, समाजामध्ये अनेक प्रचंड पैसा, संपत्ती आहे, सत्ता आहे, प्रतिष्ठा आहे, पण.